नमस्कार मित्रांनो, लग्नानंतर होईल प्रेम या मालिकेच्या जबरदस्त भागामध्ये आता नंदिनीला खुश करण्यासाठी जो काही मंत्र आहे तर तो मात्र जीवाला मिळालेला असतो, तो म्हणजे आता एखाद्याला सुखी ठेवण्याचा. म्हणून जीवा आता अगदी पाणीपुरी घेऊन आता तेथे आलेला असतो आणि पाणीपुरी खाऊन मात्र सर्वजण आता इतके खुश होतात आणि जीवाचं तोंड भरून कौतुक करत असतात आणि मस्त डायलॉग मारत जीवा आता सगळे काही आश्रमातील त्या सर आणि मॅडम यांना सगळ्यांना खुश करतो. तेव्हा आता हे सर्व काही बघून आता जे डायलॉग तो मारतो तर नंदिनी त्याला म्हणत असते की अरे जीवा, हे सगळं काय आहे? तेव्हा आता लगेच जीवा म्हणतो की अगं तुला अगदी जो काही खुश ठेवण्याचा मंत्र आहे तर तो मला मिळाला, म्हणजे एखाद्याला अगदी सुखात ठेवणं, म्हणजे तुला सुखी ठेवण्याचा एकच मंत्र आहे की अगदी तुझी माणसं जर अगदी खुश असेल तर तू मात्र खुश असते आणि त्यामुळे तुला खुश करण्यासाठी यावेळेस मात्र अगोदर मी तुझा नाही तर तुझ्या आश्रमातील माणसांचा विचार केला आणि हे बघ, जेव्हा मी मागाशी त्यांना पाणीपुरी देत होतो तेव्हा तुझ्या चेहऱ्यावर जे काही गोड स्माईल आलं होतं ते बघूनच मला खूप काही मिळाले. माझ्या डोळ्यांनी मी ते हसू बघितलं आणि त्यामुळे मला तेच हवं होतं. शेवटी मला माझं सर्व काही मिळाले, नंदिनी खुश तर मी खुश, असे बोलून आता तो नंदिनीला खुश करतो आणि स्टाफमधील सर्व काही मेंबर आता जीवाची पाणीपुरी खाऊन अगदी खुश होतात. सर्वजण पाणीपुरी पाणीपुरी करत असतात तर जीवा म्हणतो की पाणीपुरी म्हणजे हे बनाने का बाएं हाथ का मेरा खेल है. आणि आता नंदिनीसुद्धा खुश होऊन सगळ्यांना अगदी पाणीपुरी आनंदाने देत असते. पाणीपुरी घेण्यासाठी आता सर्वांचं एकच असं काहूर मारलेलं असतं आणि नंदिनी आता जीवाकडे बघत असते. जीवा प्रत्येकाला पाणीपुरी देऊन आता नंदिनीला खुश करत असतो. तेव्हा आता इकडे रम्याने तर छान अशी खिचडी बनवून आता पार्थसाठी आणलेली असते आणि पार्थला म्हणत असते की हे बघा, मला माहिती आहे की तुम्हाला खिचडी फार आवडते. रम्या मात्र आता लिफ्टमध्ये अडकते. तोपर्यंत आता इकडे काव्य ही पार्थकडे आलेली असते मस्त खिचडी बनवून. आता रोमॅन्टिक होऊन पार्थ त्याच्याकडे बघतो आणि काव्यसुद्धा त्याच्याकडे बघत असते आणि जेवण करून घ्या, तुम्ही डब्बा आणलेला नाही, जेवण करून घ्या म्हणून अगदी खुर्ची बसायला देऊन आता तीसुद्धा तेथे खुर्चीवर बसते आणि मस्त आता पार्थला खिचडी खायला देते. पार्थ आता तिच्याकडे एकटक पाहतच असतो. तेव्हा आता पार्थ मागच्या वेळेस काव्या किती डबा घेऊन आली होती तेव्हा ओरडली होती, हे क्षण त्याला आठवतात. तेव्हा आता चुटकी वाजत काव्या म्हणते की काय, भारतातील टॉप 30 आर्किटेक्ट पैकी एक म्हणजे पार्थ देशमुख कुठल्या विचारात हरवला, म्हणून अगदी कौतुक करत ती आता प्रेमाने खिचडी खायला देते. आणि हे बघा पार्थ देशमुख, अगोदर पोटोबा आणि मग विठोबा, असं मला तुमच्याबद्दल माहिती आहे आणि घ्या खिचडी, अगदी प्रेमाने देते. तेव्हा आता इकडे जीवाने नंदिनीला जो काही खुश करण्याचा मंत्र आहे तर तो शोधलेला असतो आणि इकडे काव्याने सुद्धा. तेव्हा आता पुढे काय होतं हे बघण्यासाठी आता आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.